मोठा सेट वगैरे गाड्या घेऊन इथे येत नाही. तो ट्रेनिंग डॉक्टर आहे का?
हो, इंटर्न.
आणि तू माझी खरं बोला माझी, हा मग त्याला तुम्ही समज का देत नाही असे लोक?
हो, इंटर्न आहे.
त्याला माफी का नाही मागायला लावली? तो माजला आहे का एवढा?
समज दिली ना सर त्यांना.
काय काय समज दिली तुम्ही? तो आता पळाला असेल किंवा त्याचं काय, त्याला तो थांबायला पाहिजे होतं इथं.
पण
ते हॉस्पिटल नाही नाही, हे हॉस्पिटल मी काय म्हणतो, हे हॉस्पिटल त्याचं आहे का?
आता हे इतके
प्रायव्हेट हॉस्पिटल आहे का? सरकारी आहे ना?
सर, मी त्यांना विचारलं की काय झालं नक्की, आणि मी माझी तर आहे.
तर ही पद्धत आहे का की एखाद्या डॉक्टर, बघा तो कंपाऊंडर नाही आहे, तो इथला क्लार्क नाही आहे, तो डॉक्टर आहे, कुठेतरी चांगल्या मेडिकलमध्ये त्यांना हे घेतली असेल, डिग्री घेतली असेल आणि सरकारने त्याला इथं पाठवलं. आणि असं असताना गर्दी तर होणारच आहे ना. नाही, सांस्कृतिक केंद्र आहे का इथं?
बरोबर आहे सर, त्यांना सांगितलं सर त्याला मी समजावून सांगितलं
नाही ना. सांस्कृतिक केंद्र आहे का इथं? हे डॉक्टर इथं लोक कसे येतात? मी कैलास पवारला फोन करतो, त्यालाही सांगतो कैलास पवारला की तुमचं इथं लक्ष असू द्या.
तर त्याला मी विचारलं सर, त्यांना विचारलं, त्यांचं लक्ष आहे सर.
काय लक्ष आहे त्याचं? काय लक्ष आहे सांगा त्यांचं. तुम्ही काय ऍक्शन घेतली त्या डॉक्टरवरती?
त्याला समज दिली मी,
काय समज दिली सांगा.
समज पत्र दिलं का तुम्ही? अधिकृत दिलं का पत्र?
हां,
तो माणूस प्रायव्हेट हॉस्पिटल सारखा वल्गना करतोय आणि बंद करेल.
पत्र
त्याच्या घरची शाळा, घरचे घरचं हॉस्पिटल आहे.
हे मी आता याला नेटवर्क नाही, पण माझं म्हणणं कसं आहे, एक मिनिट, हे पवार सर एकच मिनिट, तुम्ही त्याला कुठं समज दिली?
हा? घरचं हॉस्पिटल आहे.
तोंडी समज दिली मी त्याला.
त्याचं वाक्य काय होतं माहिती आहे का मॅडम? त्याचं वाक्य असं होतं की तुम्ही खूप गपरा. हे हा त्याच्या मुलीसोबत आला होता. या ना इकडे या, तुम्हाला खाना नाही, घाबरू नका.
नाही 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 घाबरत.
हे सगळे इथं बसले आहेत ना, 2-2 लाख पगार आहे यांना.
मॅडमला काल सांगितले, तो खुर्चीवर उठून डॉक्टर मला असं बोलला, हे चूप आहे, त्यांना हॉस्पिटल बंद कर, असं नाही चालत.
मग 2-2 लाख पगार आहे यांना, हे काय नाही कोणी बापाचे नाही आहेत. तर काय बोलला माहिती आहे का, मी हे हॉस्पिटल बंद करणार आहे. ही भाषा आहे एका डॉक्टरला एखादा कोणीतरी कर्मचारी बोलला असेल दुसरा समजलं असतं. हे मी कुलूप बांधलं, त्यात हिंमत असेल आणि तुमच्या लोकांत हिंमत असेल ना,
मला ऑथॉरिटी
नाही, मॅडम, त्या
तुम्हाला नाही, त्याला आहे ना, त्याला आहे ना,
नाहीये,
ऑफिसरला, त्या डॉक्टरला एवढे अधिकार आहेत का तुम्ही तिकडे?
त्याला काय बोलला तो? तो बघा अजूनही एक मिनिट, अजूनही काय बोलताय तुम्ही?
त्यालाही नाही आहे. त्याला मी सांगितलं, ओरली सांगितलं.
अजूनही काय बोलता तुम्ही की मला अधिकार नाही? मॅडम, हे लोकांसाठी हॉस्पिटल आहे, गरीब लोकांसाठी आहे. ते लोक मजूर आहेत ना, त्यांच्यासाठी हॉस्पिटल आहे. एखादा सेठ जे इथे येत नाही आहे, तो लाखो रुपये कमावतो महिन्याला, दिवसाला. हे सामान्य लोक येतात इथं, 200 रुपये 300 रुपये कमावतात ना, त्यासाठी येतात. आणि त्याच्यात तेवढी भाषा, अरे गर्दी इथं होणारच आहे. तो काय बोलला की गर्दीला मी वैतागलो. अरे गर्दी इथं होणारच आहे. मग गर्दी जर तुम्हाला पटत नसेल तर घरी बसा ना. तुम्हाला जनतेची सेवा करायला जर जीवावर येत असेल, वैताग येत असेल, तुम्ही घरी बसा. मग तो इथे ट्रेनिंग घेणार आहे, इथून सर्टिफिकेट घेणार आहे, स्वतःचा डॉक्टरकीचा दवाखाना उघडणार दुसऱ्या ठिकाणी. ती इथं चालते, इथं सेवा चालते, त्याला सर्टिफिकेट चालते. आणि लोकांची असं बोलायचं मी हॉस्पिटल बंद करणार आहे. तुमचे काय वाक्य बोला जनतेला त्यांना सांगा, जोरात बोला.
मी काल लाईनमध्ये उभा होतो, तर मी मागच्या लेडीज पुढे गेल्या गेटवरती. मी त्यांना असं बोललो की तुम्ही मागे जा, कारण एक एक तासापासून बरेचसे लोक उभे आहेत. तर मला वाटतं एक सिक्युरिटी होते, हे होते उभे बाबू, त्यांना बोललो दादा तुम्ही 10 मिनिटं गेटवरती थांबा, कारण गर्दी खूप होते आणि मागचे लोक पुढे जातात. काय कारण सांगून, नाही नाही दिखाने का आहे, खाली चिठ्ठी दिखाने का आहे. आम्ही लाईनमध्ये उभं, तर आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं लाईनमध्ये. नंतर डॉक्टरनी मला उठून त्या खुर्चीवरून असा उठला आणि मला डायरेक्ट बोट वरती करून सांगितलं, ए तू चूप बस, नाही तर हॉस्पिटल बंद करून टाक. मी त्यांना ऐकून घ्या, माझं पूर्ण गोष्ट ऐकून घ्या, मी एक स्वतः पत्रकार आहे, माझी गोष्ट पूर्ण ऐकून घ्या.
त्यांना विचारलं मी,
तुम्ही काल ऍक्शन नाही घेतली. ऍक्शन याचा अर्थ का तुमची खालची पोस्ट आहे, त्याची वरची पोस्ट आहे असं मला वाटते. आणि मी काल हे पण सांगितलं की आपले आमदार साहेब जर इथे आले असते, कालची न्यूज आहे माझी, आमदार साहेब आले असते तर त्यांना असे बोलले असते का, त्याची लायकी होती का?
ठीक आहे, असू द्या.
बरोबर आहे. पण असं लोकांना बोलणं हे चांगली गोष्ट नाही.
ते पहा,
आम्ही काय 10 लाखाच्या 20 लाखाच्या कारमध्ये येत नाही, आणि जे येणारे आहे त्यांना म्हणून दाखवावं, तो एवढा मोठा डॉक्टर असेल तर. कुठल्या कर्मचाऱ्यांनी सेवक आहे ही गोष्ट पहिला डोक्यात ठेवायची. आपण सेवक आहे, पगारच आपल्या इथून जातो,
जाऊ द्या. हे लोकांचे खतखत आहे, लक्षात ठेवा. हे आहे ना, आणि ही शेवटची आणि पहिली आहे.
सेवक आहे हीच गोष्ट लक्षात ठेवा.
त्याच्यानंतर काही झालं मॅडम तर मी रीतसर तक्रार करेन. हे चांगलं नाही आहे. तुम्ही त्या माणसाला समज द्यायला पाहिजे होती की असं करू नको.
समज दिली सर, असं काही नाहीये.
आणि वेगळ्या पद्धतीत कसं राहते की पुन्हा इथं लोक येणारच आहोत मॅडम, इथं लोक स्वतःचं दुःख घेऊन येणारच आहे. तुम्हाला सेवा करायचीच आहे, कारण की तुम्ही जनतेचे सेवक आहात.
हे बघा, आम्ही असं कुठल्याही चुकीच्या वागणाऱ्या माणसाला कधीही पाठीशी घालत नाही. त्याला आम्ही रितसर समज दिलेली आहे आणि
अहो रिसर्चने ऐकत नाही मॅडम ते. जो
त्यांना सांगितलं मी आता, आज तर नाही, त्यांची ड्युटी संपून ते घरी गेले आता.
माणूस पेशंटला असा सांगतो हॉस्पिटल बंद कर, याचा अर्थ तो वरती लेवलला माणूस आहे,
नाही जाऊ दे, देऊ कुलूप, हे घ्या, जाऊ द्या, जाऊ द्या, तुम्ही बसा शांत. हे कुलूप घ्या माझ्यातर्फे, माझ्यातर्फे माझ्या पक्षात थांबा.
बंद करून टाका.
हे कुलूप घ्या. तुम्ही त्याच्यावरती ऍक्शन करू शकत नाही. तुम्ही त्याच्या वाक्याला अप्रत्यक्षपणे तुमचं मूक समर्थन आहे त्या गोष्टीला. हे असं बोलावं लागेल मला, असं बोलावं मग काय.
असं मी मूक समर्थन अजिबात नाहीये, मी समर्थन देतच नाही. त्याला सांगितलंय मी, त्याला समज दिलेली आहे, मी सांगितलं तुम्हाला.
हे माझ्यातर्फे कुलूप घ्या आणि त्याला द्या. त्या हिंमत असेल म्हणा या गोरगरिबांच्या हॉस्पिटलला कुलूप मारून दाखवा. ठीक आहे, बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर.
ते लावा तुमच्या.
या ठिकाणी आपण बघतोय, कालच आपले बदलापूरवर जी बातमी प्रसारित झाली आणि त्यानंतर आपण पाहिलेलं आहे या ठिकाणी उपचारासाठी आलेले राजेश्वर ढेकण यांच्याबरोबर जो काही प्रकार घडला तो काल आपण लाईव्हच्या माध्यमातून दाखवला होता आणि यानंतर लगेचच त्याचा परिणाम आपल्याला होताना दिसतोय. या ठिकाणी राष्ट्रवादीचे अविनाश देशमुख यांनी या ठिकाणी कुलूप आणि चावी घेऊन या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन केलेलं आहे, समज दिलेली आहे रुग्णालय प्रशासनाला. या ठिकाणी राजेश्वर ढेकण आहेत, त्याचबरोबर अविनाश देशमुख सुद्धा आहेत. सर्वप्रथम आपण त्यांच्याशी बोलूयात.
नमस्कार, मी राजेश्वर ढेकण. काल मी 10-10:30च्या दरम्यान या हॉस्पिटलला आलेलो मुलीला घेऊन, तब्येत बरोबर नसल्यामुळे. तिथे काय हां,
कालचा प्रकार घडला, पण त्यानंतर आज तुमच्या कुठे
आज जो मॅडमनी प्रकार सांगितलाय की मी त्यांची माफी मागितली, त्यांनी मला सांगितले सॉरी बोललो, पण त्यांनी अद्यावत आमची माफी मागितलेली नाही. म्हणजे जनतेसोबत त्यांचं काही घेणं देणं नाही. आणि पहिली गोष्ट, प्रत्येक माणूस हा गोरगरीबच इथे येणार, लखपती करोडपती येणार नाही. त्यामुळं त्या माणसांना थोडी अजून त्यांची चांगली समज द्यावी आणि त्यांची जनतेसोबत डायरेक्टली माफी मागावी असं माझं म्हणणं आहे.
या ठिकाणी अविनाश देशमुख यांनी जे आता सुनावलेलं आहेत, खडे बोल त्यांना सुनावलेलं आहे रुग्णालय प्रशासनाला, या ठिकाणी त्यांनी कुलूप आणि चावी आणून या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन केलेलं आहे.
आज आपल्यासोबत
तुमच्यासाठी काय सांगाल?
नाही, खरं तर देशमुख साहेबांचं पहिली गोष्ट तर मी अभिनंदन करतो की ते माझ्यासाठी आले किंवा जनतेसाठी आले, सर्व लोकांसाठी आले आणि मॅडमला सगळं हकीकत सांगितली की तुमच्यात जर हिंमत असेल, असा कुठला कायदा आणला असेल तुम्ही पास करायला, तर तो लॉक लावून आम्हाला सगळं बाहेर हाकलून द्या आणि जनतेसाठी हे मैदान सगळं बंद करून टाका, हॉस्पिटल बंद करा. अशा पद्धतीने देशमुख साहेबांनी आज स्टेटमेंट दिलं आहे. त्याचा इफेक्ट असा वाटते की उद्याच्या याच्यात होणारच आहे. आणि तो डॉक्टर आज सुट्टीवरती आहे किंवा यांनी बाहेर पाठवून दिला आहे असं मला असं वाटते की बाबा भानगडी होण्यापेक्षा त्या डॉक्टरला आज सुट्टीवरती रजेवरती पाठवलंय जबरदस्तीने.
या ठिकाणी अविनाश देशमुख आहेत ज्यांनी या प्रकरणाची कुठेतरी दखल घेतलेली आहे आणि त्याचा परिणाम आज होताना दिसतोय. सर, तुम्ही स्वतः या ठिकाणी एका रुग्णाची दखल घेतलेली आहे, त्याच्या तक्रारीची दखल घेतलेली आहे. या ठिकाणी रुग्णालय प्रशासनाला तुम्ही खडे बोल सुनावलेले आहेत, त्याचबरोबर कुलूप आणि चावी देऊन त्यांना तुम्ही काय सुनावलेलं आहे आणि कशा प्रकारची वागणूक या ठिकाणी रुग्णाला मिळते, काय एकंदरीत परिस्थिती?
बघा, हे जनतेचे सेवक आहेत, 2-2 लाख 1-1 लाख रुपये पगार घेतात, यांनी जनतेची सेवा केलीच पाहिजे. एखाद्या दिवशी आठवड्यातून एखाद्या दिवशी जर रुग्णालयामध्ये, ग्रामीण रुग्णालय, मला माहित आहे याचा पट्टा एरिया खूप मोठा आहे, एखाद्या दिवशी जर गर्दी जास्त होत असेल तर या डॉक्टर लोकांची त्या रुग्णांची सेवा करत असताना अक्षरशः वैताग येतो त्यांना, जीवावर येतं त्या गोष्टीला की अरे आम्हाला घरी जायचा, बाकीच्या गोष्टीला आम्ही वेळ देऊ शकत नाही. म्हणून त्या डॉक्टरकडनं जे वाक्य निघालं आहे, हे त्या डॉक्टरचे शॉन जे होते, चांदूरकर जे डॉक्टर होते, त्यांच्या तोंडातून असं उद्विग्न करणारे नंदुरकर डॉक्टर जे होते की हे हा तुम्ही गप राहा नाही तर हा दवाखाना मी बंद करेल.
नंदुरकर.
याच्या बापाचा दवाखाना आहे का हा? त्या बापाचा दवाखाना असेल, त्या दम असेल त्याने बंद करून दाखवा. मी आता सावंत मॅडम आला, तो डॉक्टर पळून गेला, तो हरामखोर डॉक्टर जो आहे तो पळून गेला, आज नाही उद्या भेटेल मला तो. त्या सावंत डॉक्टरला मी या गोष्टीला जर मूक समर्थन जर तुमचं असेल तर ही चावी आणि कुलूप घ्या आणि जनतेचं जे हातावर पोट आहे ते लोक इथे येतात. कोणी श्रीमंत डॉक्टर माणूस इथे येत नाहीये की जो दिवसाला 200-300 रुपये कमावते तो इथं माणूस येतो उपचारासाठी. म्हणून अशा गोष्टीकडे तुम्ही जाणीवपूर्वक दुर्लक्ष करू नका आणि त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येऊन त्याला संबंधितावरती मी आताच कैलास पवार साहेबांशी पण बोलणार आहे. रीतसर कारवाई नाही झाली तर या डॉक्टरची मी तक्रार करणार आहे.
या ठिकाणी अनेक रुग्ण तपासणीसाठी येत असतात. अगदी बदलापूर, अंबरनाथ ग्रामीण पट्ट्यातले बरेच लोक या ठिकाणी उपचारासाठी येतात आणि अशा वेळेला रुग्णांची कुठेतरी अपमानास्पद वागणूक आणि त्याचबरोबर त्यांच्याशी अशोभनीय वर्तन यासाठी कुठेतरी यांच्यावर वचक बसावा यासाठी कुठल्या पद्धतीने कठोर कारवाई होणं गरजेचं वाटतंय?
तुम्हाला सांगू का, मी हा मुद्दा वळवत नाही आहे. इथले लोकप्रतिनिधी आहेत ना, ज्यांनी बोलायला पाहिजे ना ते बोलत नाहीत, कारण ते जर बोलले तर त्यांच्या आकाला वाईट वाटेल ना. त्यांची जे आका असतात ना त्यांना वाईट वाटेल. सत्तेत जे लोक असतात त्यांनी या गोष्टीवरती वचक पाहिजे. अविनाश देशमुख सारखा एक साधा कार्यकर्ता नेहमी आवाज उठवतो, हे डॉक्टर 8-10 दिवस चांगले वागतात. आता एवढा मोठा गहन प्रश्न आहे, लोकांच्या जीवाचा प्रश्न आहे आरोग्य केंद्र हे. इथं जर रुग्णाची हेळसांड होत असेल तर याच्यासारखा दुर्दैवी प्रकार आणखी काय म्हणावं. आता एक प्रकरण लक्षात आलेलं आहे, अशा प्रकारे कितीतरी अंधारात घडले असतील, त्याचं काय असेल. म्हणून त्यांना मी समज दिलेली आहे, एक माणुसकीचं काहीतरी पाळा काही गोष्टी की ज्याला हा जिव्हाळ्याचा लोकांचा प्रश्न असतो, आरोग्याचा प्रश्न असतो. तुम्ही बघा इथं लोक येतात आणि औषध पाणी घेऊन चालतात, त्यातही डॉक्टर लोक जर असं वागणूक देत असेल तरी फार म्हणजे काळीमा फासणारी गोष्ट आहे.
या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की अविनाश देशमुख, राष्ट्रवादीचे अविनाश देशमुख यांनी या ठिकाणी कुलूप आणि चावी आणून या ठिकाणच्या ग्रामीण रुग्णालयाच्या त्या वैद्यकीय अधिकारी आहेत डॉक्टर ज्योत्स्ना सावंत यांच्याकडे ते कुलूप आणि चावी दिलेली होती आणि याच वेळी त्यांनी खडे बोल सुनावले प्रशासनाला की जर तुमच्यात हिंमत असेल तर नक्कीच तुम्ही या सरकारी रुग्णालयाला, जे सरकारच्या माध्यमातून चालवलं जाते, जे गोरगरिबांसाठी चालवलं जाते, या रुग्णालयाला तुम्ही कुलूप लावून दाखवा. ही तुमची मक्तेदारी आहे का? आपण गेल्या अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून ग्रामीण रुग्णालयाच्या अनेक परिस्थितींबद्दल वार्तांकन करतोय, अनेक बातम्या आपण प्रसिद्ध केलेल्या आहेत. येथील काही सोयीसुविधांचा अभाव असू देत किंवा एखादी चांगली गोष्ट जर घडत असेल रुग्णालयात तेही आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मात्र या ठिकाणी काल जी घडलेली घटना होती ती खऱ्या अर्थाने लाजिरवाणी गोष्ट होती आणि ही गोष्ट इथेच थांबायला हवी यासाठी हे प्रामाणिकपणे पत्रकारितेचं प्रामाणिकपणे पाऊल उचललं गेलेलं होतं आपले बदलापूरच्या माध्यमातून. काल आपल्याकडे त्या रुग्णानं ज्या वेळेला या बातमी संदर्भात तक्रार केली त्यानंतर लगेचच आपण त्या रुग्णाची दखल घेऊन या ठिकाणी येऊन आपण बातमी प्रसारित केली. बातमी प्रसारित करण्यापूर्वी आपण डॉक्टरांशी चांगल्या पद्धतीने बोलणं सुद्धा केलं होतं, मात्र डॉक्टरांनी त्यावेळेला पत्रकारांना सुद्धा वेगळ्या प्रकारे वागणूक दिलेली होती. कुठल्याही प्रकारचं उत्तर द्यायला ते तयार नव्हते, उत्तर नाही देते समोरून निघून गेले. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांच्याशी देखील आपण चर्चा केली होती, मात्र कोणीच या संदर्भातली दखल घेण्यासाठी तयार नव्हतं.
कुठेतरी एक सामान्य गरीब कुटुंबातील रुग्ण या ठिकाणी उपचारासाठी येतो, त्याला स्वाभिमान नसतो का, त्याचा स्वतःचा मान नसतो का? अशा प्रकारची वागणूक त्याला दिली जाते आणि कुठेतरी ही गोष्ट खूप सौम्यपणाने आणि सामान्यपणे घेतली जाते. मात्र आपले बदलापूरच्या माध्यमातून आपण या गोष्टीचा कडक शब्दात आवाज उठवलेला आहे आणि आज त्याच गोष्टीची सक्त ताकीद या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या रुग्णालयाचे जे कोणी वरिष्ठ असतील, अधिकारी, प्रशासन या सगळ्यांना या संदर्भात अविनाश देशमुख यांच्याकडून माहिती देण्यात येणार आहे. त्याचबरोबर आपण सुद्धा बातमी प्रसारित केली आहे. तुम्ही आपल्या बदलापूरचे एक सुजाण दर्शक आहात, तुम्ही सुद्धा या ठिकाणी आपण उपचारासाठी येतो. तुम्हाला तुमच्या काय प्रतिक्रिया, संतप्त प्रतिक्रिया नोंदवाव्याशा वाटतात ते कमेंटच्या माध्यमातून नक्की नोंदवा आणि या अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.